मला वाडा वहिनी, वाडा वाडा, आणखी द्या.
वा ग वा,
वा, काय जेवण केलं वहिनी. वहिनी तुम्ही असं करा ना, तुम्ही तिथे आहात ना तो पण हे काम तुम्हीच करत चला.
शानच आहेस.
हा?
मग तुझ्या बायकोच्या आम्हाला कधी खायला मिळणार?
या.
हा?
या.
सांगू काय?
नाही, खा खा.
थांबा थांबा.
कोण आहे?
थांबा, वाडा वाडा.
नाही म्हटलं या ब्रह्मचार्याच्या हातचं एकदा खाऊन बघा, लग्न केल्याचा पश्चाताप होईल हो.
काय ते?
आळवाच आहे, फतफत आहे.
फतफते?
नाही नाही, नावावर जाऊ नका, जरा चव बघा, पुन्हा मागाल. बाई तुम्ही घ्या.
हा दादा.
नाही नाही, असू द्या. हा बाई ना जास्त करते हो.
अरे वा, नाव कसं बी असलं पर टेस्ट एकदम बेस बर आयला.
कुणाच्या आईला?
हे फतफत्याच्या आयला.
हा ती वारली परवा.
हा नाही पुर.
घ्या. बाईना वाढतो, बाईना वाढतो.
हो काय ते?
घ्या बाई, घ्या घ्या घ्या.
बस बस बस, अर्धी बस, अर्धी बस बस.
अरे काय चाललंय काय?
तुमच्या बाबाचं काय घेऊ द्या ना.